Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सिटीलिंक आज पुन्हा संपावर. नाशिक शहराची बस सेवा पुन्हा एकदा ठप्प. बस चालकांच्या मूळ वेतनात 12,000 रुपयांची वाढ करण्यास प्रोत्साहन भत्ता वाढवून देण्याच्या मागणीवर कंपनी प्रशासन आणि महापालिका परिवहन मंडळाकडून अद्याप कुठलाही निर्णय न झाल्यानं शनिवारपासून पुन्हा संप पुकारला आहे. त्यामुळे शहराचे बस सेवा पुन्हा एकदा ठप्प झाली आहे. नाशिककरांचे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणून महत्वाची ठरणारी सिटी लिंक बस सेवा सुरू झाल्यापासून 3 वर्षात प्रशासनाच्या निष्काळजी व ठेकेदारांच्या आडमुठेपणामुळे कर्मचाऱ्यांना तब्बल 9 वेळा संप पुकारावा लागत आहे. सद्यस्थितीत कामगारांना मिळत असलेल्या मूळ वेतनात 12,000 रुपयांची वाढ मिळावी. सध्या 26 दिवसांच्या हजेरीत 700 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो, तरी तो 24 दिवसांच्या हजेरीवर 1400 रुपये इतकी वाढ देण्यात यावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. हा संप मनसे कर्मचारी संघटनेतर्फे पुकारण्यात आला आहे. शहर प्रतिनिधी दादासाहेब उबळांसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.